सिडकोच्या घरांच्या किमती कमी व्हाव्यात म्हणून आमदार विक्रांत पाटील यांनी विधानभवनात गळ्यात पट्टा बांधून हातात कागदपत्रे घेऊन अनोखे आंदोलन केले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सिडकोमार्फत गरिबांसाठी घरे जाहीर केली असली तरी सिडको अधिकाऱ्यांची सुलतानी मानसिकता असल्याने घरांच्या किमती फुगवून ठेवल्याचा आरोप त्यांनी केला. किमती जास्त असल्याने ही घरे विकली जात नाहीत. खाजगी बिल्डरपेक्षाही सिडकोची घरे महाग असून सिडको अधिकाऱ्यांचे धोरण बिल्डर धार्जिणे आहे का, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. आपण यासाठी सातत्याने पाठपुरावा करत असून घरांच्या किमती सर्वसामान्यांच्या आवाक्यात आणण्याची जोरदार मागणी आमदार विक्रांत पाटील यांनी केली.
सिडकोची मुजोर मानसिकता, त्याचा निषेध करण्यासाठीचा आजचा हा माझा प्रयत्न आहे. गरिबांसाठीची जी घरं, जी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवाभाऊंच्या सरकारने गरिबांसाठीची घरं घोषित केले, त्यांना घरं मिळायला पाहिजेत ही सरकारची भूमिका आहे. पण सिडको अधिकाऱ्यांची मानसिकता इतकी सुलतानी आहे की त्यांनी त्या घरांच्या किमती इतक्या फुगवून ठेवल्या आहेत की ती घरं विकलीच जात नाहीत. बिल्डर धार्जिनं धोरण सिडकोचे अधिकारी घेतायत का, हा प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित होतोय आणि त्यामुळे या घरांच्या किमती कमी व्हायला पाहिजे, त्यासाठी मी सातत्याने पाठपुरावा करतोय. गेल्या अधिवेशनात सुद्धा हा विषय मी मांडला. त्यानंतर एक त्या आत्ताच्या अधिवेशनापर्यंत सातत्याने मी त्या विषयाचा पाठपुरावा करतोय आणि मी जेवढं खोलात गेलो तेवढे एवढी कागदपत्र मला मिळाली की ज्या आधारे ही क्या किमती कमी असायला पाहिजे. आणि हे काय आहे, तर हे सिडकोच्याच माध्यमातून तयार झालेले कागदपत्र आहेत. त्यांचेच बोर्डाचे रिझोल्युशन आहेत की ज्या माध्यमातून त्यांनीच म्हटलेलं की आम्ही जागेची किंमत जी आहे ती घरांवरती लोड करणार नाही, पण घरांची किंमत आकारताना मात्र जागांच्या किमती त्यात पकडलेल्या आहेत आणि त्यामुळे किमती फुगलेल्या आहेत. या सगळ्या जागा अशा आहेत की ज्या रेल्वेचे फोरकोर्ट आहेत, बस टर्मिनल आहेत किंवा रेल्वेचे काही जागा आहेत की ह्याच्यावरती घरं बांधण्यात आली आहेत आणि याच्या किमती ज्या आहेत याचे पैसे ऑलरेडी बिल्डरला जे टेंडर प्लॉट विकले जातात त्यातून सिडकोनी वसूल केलेले आहेत. म्हणजे एकाच जागेच्या दोन दोनदा किमती सिडको या गरिबांकडनं वसूल करते. या सगळ्या गोष्टीला माझा विरोध आहे आणि त्यामुळे घरांच्या किमती कमी व्हायला पाहिजेत ही भूमिका.
किमतीने
घरांच्या किमती ह्या फुगवलेल्या आहेत, त्या कमीत कमी 30 ते 50% या रेशोमध्ये कमी होऊ शकतात. आणि ह्या सगळ्या गरिबांसाठीच्या घरांमध्ये छोटे छोटे विषय आहेत. म्हणजे 1.5 लाख लोकांनी ह्या लॉटरीला पसंती दाखवली, पण जेव्हा सिडकोनी घरांच्या किमती जाहीर केल्या फक्त 19,000 लोक शिल्लक राहिली आणि त्यातले पण पैसे भरताना मात्र फक्त 10,000 लोकांनी भरले. म्हणजे माझ्या पसंतीचं सिडकोचं घर हे योजनेचं नाव, पण पसंती कोणाची? कदाचित सिडको एमडीच्या पसंतीने ही सगळे कामं चालू आहेत, कारण लोकांनी तर पसंती दाखवली नाही, फक्त 10,000 लोक उरले. त्यामुळे हे विचित्र कारभार सिडकोनी करून ठेवलाय आणि त्यामुळे मागेल त्याला घर, लॉटरीची गरजच नाही, घरं शिल्लक राहिली आणि त्यामुळे मागेल त्याला घर ही योजना झाली की काय हा प्रश्न तयार झालेला आहे.
कोणाच्या फायद्यासाठी
हे बिल्डर धार्जिनं धोरण त्या ठिकाणी दिसतंय सिडकोचं, कारण आदरणीय मुख्यमंत्र्यांनी यामध्ये असं मागे म्हटलेलं आहे की जागेची किंमत तुम्ही गरिबांच्या घरासाठी पकडू नका, ती तुम्ही जागेची किंमत मायनस करा, कारण सिडकोच्या स्वतःच्या जागा आहेत आणि सिडकोने ह्यात असे प्रकार केलेत की स्वतःच्याच पैशातून प्रोजेक्ट उभारले आणि पैसे प्रोजेक्ट उभारल्यावरती त्याचं व्याज त्या वर्किंगमध्ये त्यांनी पकडलंय. आता जनतेचे पैसे, सिडको फक्त कस्टोडियन आहे आणि त्यांनी ते पैसे मात्र व्याजासकट त्या घरांच्या किमतीवरती लोड केलेले आहेत. हे प्रकार अत्यंत चुकीचे आहेत आणि त्यामुळे ह्या किमती कमीत कमी 30% ते 50% कमी व्हायला पाहिजे. यामध्ये आपण हे सगळे डॉक्युमेंट्स आणलेले आहेत आणि त्यामध्ये आपण बघू शकता की लँड प्राइसिंग पॉलिसी आहे, त्यानुसार पाण्याच्या आणि सगळ्या पायाभूत सुविधा पण सिडकोने दिल्या पाहिजेत, पण त्या सुद्धा सिडको आज त्या गरिबांकडनं आकारते आणि त्यामध्ये सिडकोनी म्हटलेलं आहे की आम्ही पैसे 2 वर्ष घेणार नाही, मेंटेनन्स चार्जेस घेणार नाही, पण त्याचे पण पैसे LOI मध्ये त्यांनी टाकलेले आहेत. अशा प्रकारे हे सगळे विषय त्या ठिकाणी केलंय. पण सिडकोनी DPR जे केंद्र सरकारला दिले, कारण ही PMI योजना आहे, PMAY, आणि त्याच्यामध्ये सिडकोनी DPR मध्ये म्हटलंय की आम्ही ही घरं एवढ्या लाखाला देऊ, 20 लाखाला देऊ, 25 लाखाला देऊ आणि त्याच्यावरती जर का काही किंमत वाढली तर ती किंमत आम्ही सिडको बेअर करेल, त्याचं सहन करेल असं लिहिलेलं आहे. पण त्यातही सिडकोनी भूमिकेत बदल केली आणि ते त्या घरांच्या किमती फुगवलेल्या आहेत. हे सगळे विषय या ठिकाणी मी आणलेले आहेत.
4 ते 5 वेळा मीटिंग रद्द झालेल्या आहेत या किमती संदर्भात.
हे कारण सरकारची भूमिका इतकी चांगली आहे की गरिबांना घरं मिळाली पाहिजेत.
अशी वेळ काय येते आपल्यावरती?
मुंबईतला माणूस मुंबईवरचा ताण लक्षात घेता कुठेतरी त्याला लांब जायला लागू नये म्हणून नवी मुंबईच्या आसपासही घरं देण्याचं सरकारने ठरवलं, देवाभाऊंनी ठरवलं आणि ते झाल्यानंतर मात्र ह्याच्यामध्ये अशा किमती फुगवल्यामुळे ती गरीब घरं ही घेऊ शकत नाही, ही स्थिती तयार झालेली आहे. आणि ह्याच्यामध्ये सिडकोचे अधिकारी दोषी आहेत आणि त्यामुळे मुख्यमंत्री महोदयांनी ही घरं त्या ठिकाणी करण्याचा निर्देश दिले.
दोषी कोण आहे त्याचं?
घरं आज तयार होत आहेत. अटल सेतूसारखी कनेक्टिव्हिटी दिली, आज एअरपोर्टचं उद्घाटन झालंय, त्या ठिकाणी नैनासारखे प्रोजेक्ट येत आहेत, या भागाचा विकास होतोय आणि या ठिकाणी जेव्हा ह्या लोकांना यायची वेळ येते राहण्यासाठी तेव्हा मात्र या घरांच्या किमती फुगवल्या जातात. जर गरिबांसाठीची घरं आणि किंमत किती, 60 लाख, 70 लाख, 80 लाख, प्रायव्हेट बिल्डरची घरं 10-10 लाखांनी, 5-5 लाखांनी स्वस्त आहेत आणि या ठिकाणी सिडकोच्या घरांच्या किमती मात्र यांनी फुगवल्या आहेत. त्यामुळे ह्या किमती कमी व्हायला पाहिजेत. हे त्या ठिकाणी आहे.
तुम्ही भेट कुणाची घेणार आहात आता? हे पुरावे कुणाकडे देणार आहात?
हे नगरविकास मंत्री तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना मी हे सगळे डॉक्युमेंट देणार आहे, कारण ह्याच्यामध्ये सिडको गुमराह करते. सगळे आमचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री महोदयांची मानसिकता आहे की गरिबांचं कल्याण झालं पाहिजे, पण सिडको नेहमी गुमराह करते. सिडको सांगते आपण किंमत बरोबर लावली आहे. सिडकोनी घरांच्या किमती उगाचच फुगवल्या आहेत की सिडकोनीच म्हटलं की किमती कशा कमी होऊ शकतात. हे जर का फक्त त्यांचेच कागदपत्र त्यांनी फॉलो केले, त्यांचेच बोर्ड रिझोल्युशन त्यांनी फॉलो केले, तरी सुद्धा घरांच्या किमती 50% कमी होऊ शकतात, कारण उगाचच किमती फुगवल्या गेल्या आहेत. त्यामुळे हे त्या ठिकाणी केलं पाहिजे. या ठिकाणी मला अजून हा मुद्दा यात सांगायचा आहे की बांधकाम खर्च जो आहे, जे बिल्डिंग बांधला गेला तो 14,000 करोडचा आहे आणि सिडको या गरिबांकडनं वसूल किती करते लॉटरीमधून? 28,000 करोड. कशासाठी? सिडको काही प्रॉफिटेबल ऑर्गनायझेशन नाहीये. हायकोर्टाने ऑर्डरमध्ये म्हटलंय की CIDCO is non profitable organisation आणि म्हणून त्यांना इन्कम टॅक्समधून सूट दिले. सिडकोला इन्कम टॅक्स लागत नाही. मग सिडको कशासाठी प्रॉफिट घेते? म्हणजे स्वतःचे पैसे त्या जागेमध्ये कन्स्ट्रक्शनमध्ये वापरले म्हणून सिडको जर का त्याच्यावरती व्याज लावणार असेल, मला नाही वाटत कुठला बिल्डर पण हा विचार इतका करत असेल की माझे पैसे लावले म्हणून त्याच्यावरती व्याज आकारलं मी 2 वर्षाचं. हे सगळं मुजोरी मानसिकता आहे आणि अशा पद्धतीने सिडकोनी या सगळ्या छुप्या चार्जेस लावलेले आहेत.
4 ते 5 वेळा किमती संदर्भात सह्याद्रीवरती बैठका लावलेल्या होत्या, त्या रद्द झालेल्या आहेत अजून.
पाच वेळा, दुर्दैव आहे, पाच वेळा बैठका ह्यातल्या पोस्टपोन झाल्या आणि त्यामुळे मी आता डीसीएम साहेबांकडे त्यासाठीच जाणार आहे की ह्या बैठकीतलं जे वास्तव जे आहे, हे वास्तव आपण समजून घेतलं पाहिजे, तर आपल्याला या किमती कमी करणं सोपं होऊन जाईल. सिडकोचे अधिकारी गुमराह करतायत, त्यांनी गुमराह नाही केलं पाहिजे. त्यांचीच कागदपत्र घेऊन या घरांच्या किमती कमी केल्या पाहिजे आणि आमच्या गरिबांना न्याय दिला पाहिजे.